या वर्षामध्ये सगळ्यात जास्त वसूल करणाऱ्या सोसायट्यांना प्रोत्साहनपर बक्षीस योजना या अंतर्गत या कार्यक्रमाचं बँकेच्या वतीने आणि सोसायट्यांच्या वतीने आदरणीय अण्णांच्या हुकमावरून आज हा कार्यक्रम होतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक, आमचे नेते आदरणीय गवारे अण्णा, उपस्थित असलेले या तालुक्याचे उपसभापती आदरणीय आनंदरावजी हरगुडे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामनाना नागवडे, या बँकेचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने, अगदी प्रामाणिकपणे आणि सचोटीने त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढी त्यांची बँकिंग सेवा झाली आहे त्यामध्ये अत्यंत सर्वसामान्य माणसांना खऱ्या अर्थाने त्यांच्या नोकरीमध्ये त्यांनी मनापासून मदत करण्याचा अट्टहास केला. ते विभागीय अधिकारी टेमगिरे साहेब, त्यांनी आपल्याला शेतीवरती खऱ्या अर्थाने मार्गदर्शन केलं, कारण आपण बऱ्यापैकी सगळेच शेतकरी आहात, आम्ही सगळे बांधावरचे शेतकरी आहोत, परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन केले. ते आमचे नेते रघुनाथजी शिंदे, वसंतरावजी पलांडे, यशवंतराव वाबळे, केशवबाबा फराटे, सुहासराव तरेकर, बाबासाहेब उची, तृप्तीराव ढोकले, त्याचप्रमाणे राजाभाऊजी नागवडे, नरेशराव पाटील, गावडे साहेब, आमचे वाबळे साहेब, सर्वच मंडळी आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहात. आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वात प्रथम लोहार जे सचिव आहेत त्यांनी अगदी काही व्यथा मांडून दाखवल्या की 6 सोसायट्यांना काहीतरी आपण जे निकष याच्यामध्ये लावलेले आहेत त्याच्यामध्ये त्या सोसायट्या बसत नाही, परंतु काम चांगलं आहे आणि पैसे ही महत्वाची बाब आहे. त्यांनी सांगितलं जर पैसे दिले तर आम्ही 5-5 सोसायट्या सुद्धा व्यवस्थित करू शकतो. पैसा हा मूलभूत आहे. पैसा नसता, पैसा जर असता तर रामायण घडलं नसतं, महाभारत घडलं नसतं. त्याच्यावर मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की ज्यावेळेस द्रोणाचार्य होते तर द्रोणाचार्यांच्या वेळेस ज्यावेळेस ते संसार करायचे त्यावेळेस त्यांना अपत्य अश्वत्थामा झालं पहिलं, आणि ती इतकी दरिद्री होती की त्या अश्वत्थामाला त्या ठिकाणी पोट भरायला सुद्धा त्यांच्याकडे काही चारा किंवा अन्न उपलब्ध होत नसायचं. काय करायचं तर त्या ठिकाणी त्यांची पत्नी ती खुरणी करून त्यांना खायला घालायची, त्या मुलाची भूक भागवायची.
आणि ती पत्नी फार संसारामध्ये वैतागायची की इतक्या कर्मदरिद्र ब्राह्मणाबरोबर तू लग्न केले, हे फार अवघड तिला वाटायचं. त्यावेळेस अशाच पद्धतीने चालली पाहिजे. सुरुवातीचं बँकिंग सेक्टर जर पाहिलं आणि आत्ताचं पाहिलं तर फार आमूलाग्र बदल त्या ठिकाणी होतो आहे आणि त्याप्रमाणे कार्यप्रणाली सुद्धा अद्ययावत होत आहे. परंतु चांगल्या पद्धतीचं काम करणं हे खऱ्या अर्थाने बँकेच्या दृष्टीने आणि आपल्या सर्व हितसंबंधित असणारे जे आपले सेवक आहे, चांगलं काम या ठिकाणी करतात, असणारे शेतकरी आहे, अभिनंदन खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. या ठिकाणी अण्णांनी सांगितलं, साहेबांनी प्रशासकीय कामाचं सांगितलं, सर्वच मंडळी पाटील साहेबांनी सांगितलं की सर्व मंडळी या सहकारात काम करत असताना सर्वांना बरोबरीने घेऊन, कारण आपलं ब्रीदच आहे बिना सहकार नाही उद्धार, आणि ते काम आपण त्या अर्थाने केलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, सहकाराचं जाळं हे फार मोठं आहे. कारण आपण पाहिलं तर 1950 साली
इकडे या. मागे सरा जरा थोडं मागे जागा.
सगळ्यात पहिल्यांदा या देशामध्ये सहकाराचा प्रयोग करणारे डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे यांचा इतिहास तुम्ही तपासून पहा. ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या क्षेत्रामध्ये सुरुवातीला ज्यांनी ज्यांनी केलेल्या आहे, ती लोक फार काही सुशिक्षित नव्हती, चौथी शिक्षण त्यांचं होतं. परंतु 1950 साली सगळ्यात पहिला साखर कारखाना त्या ठिकाणी विठ्ठलराव विखे पाटलांनी राहुरीला काढला.
इकडे इकडे या.
त्यावेळेस देशामध्ये अशी परिस्थिती होती की काही खाजगी साखर कारखाने होते, परंतु सहकार तत्वावरती कारखाना करायची कुणी डेअरिंग करत नव्हतं. परंतु एका अस्सल शेतकऱ्याने त्या ठिकाणी सगळ्यात पहिला कारखाना 1950 साली त्या ठिकाणी राहुरीला काढला. आजही आपण जाऊन लोणी प्रवराच्या भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने, परंतु थोडं जरी अज्ञानी होते तरी धनंजय गाडगीळांना बरोबर घेऊन त्या कारखान्याची उभारणी केली. आणि त्या कारखान्याची उभारणी केल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सहकाराचं त्या ठिकाणी तत्व पुढे आलं आणि सहकार कशा पद्धतीने होतो ते डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे यांच्या माध्यमातून आपल्याला दिसतो. त्यांनी तेच काम करून राहिले आहे. त्यांनी पहिली लोणी प्रवरा क्रेडिट सोसायटी काढली, ती 1923 साली काढली. की सावकाराच्या दातातून त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला बाजूला केलं पाहिजे, शेतकऱ्याचा लाभ कमी केला पाहिजे, म्हणून 1923 साली त्यांनी पहिली लोणी प्रवरा क्रेडिट सोसायटी काढली. त्याच्यानंतर बँकांचं रूपांतर झालं, बँका झाल्या. परंतु मित्रांनो, आजही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, काल परवा सहकार भवनामध्ये त्यांना फार मोठा कार्यक्रम झाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब बँकांच्या.
शिक्षणासाठी गेले, प्रशिक्षणासाठी गेले. पैसा हा फार महत्वाचा आहे पाटील लोहार साहेब. आणि म्हणून ज्या 6 संस्था आहेत त्यांना उत्तेजनार्थ या ठिकाणी आदरणीय अण्णा आमचे उपसभापती यांच्या वतीने ज्या काही संस्था आहेत 6 त्यांना 2-2 हजार रुपये मी त्या ठिकाणी हाताला देतो. कारण काम करणाऱ्याच्या पाठीवरती नेहमी थाप टाकली पाहिजे आणि पैसे रोख देतो. तर अशा पद्धतीने एखादं चांगलं काम करत असताना अण्णा त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडली पाहिजे. आता तुमच्या बँकेला ज्यांनी नचिकेतकरांनी तुमची बँक स्थापन केली, 100 वर्षे पूर्ण होत आहे, 2-3 वर्षे काहीतरी बाकी आहे, 17 साली. त्याच्यामुळे 100 वर्षाची परंपरा असणारी बँक.
केडरचे चेअरमन वसंतराव पलांडे, केडरचे सर्व संचालक आता रघुनाथराव शिंदे असतील, आमच्या वावरीते असतील, इकडे भोसले साहेब आहेत, इकडे बाबाजी उचिंग आहे, पांढरे साहेब आहेत, वटोळे साहेब आहेत, बँकेचे विभागीय अधिकारी केंद्रीय साहेब, बँकेचे सर्व कर्मचारी, ते इन्स्पेक्टर आले, बाकी काही कर्मचारी आलेच नाही, ते सगळे गंभीरे आहेत, मराठे आहेत, पितोळे संचालक तिकडे प्रभारी मुख्यमंत्री, वसुली अधिकारी तिकडे बसले, आभारी साहेब इकडे येऊन बसायचं. तुम्ही चांगला सचिव केला, सचिवाने चांगलं काम केलं, चेअरमनने त्यांना सहकार्य केलं, त्यामुळं बऱ्याचशा संस्था 100% झालेल्या आहेत. 128 संस्था आहेत, तशा इतर 2 संस्था आहेत. म्हणजे मतदानाच्या आधी 130 आहेत, डायरेक्टर लोक बँकेचे अधिकारी येतात. मी आता सर्वांना नम्रपणे सांगेल, बाबांनो, जिल्हा मध्यवर्ती बँक सबंध देशामध्ये आदर्श अशी बँक आहे. महाराष्ट्रात आहेच एक नंबरची, पण देशामध्ये ज्या बँकेचे संचालक विधानसभेचे अध्यक्ष वळसे पाटील साहेब आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, आमदार असतील आमचे रमेश आप्पा आहेत, संग्राम थोपटे आहेत, आमच्यासारखी माणसं डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी काम करीत असताना बँकेमध्ये काम करीत असताना मी पाहिले, त्या ठिकाणी दादांना सांगितल्यानंतर दादा ऐकतात. दादा म्हणजे अण्णा, मी ज्यावेळेला 90 साली त्यावेळेला 350 कोटी रुपये ठेवी होते. किती कोटी? फक्त 300-350 कोटीचे. आज 6000 कोटीच्या ठेवी आहे. आता साहेबांनी इथं वाचून दाखवले किती आपण कर्ज वाटले इथं तालुक्याला किती कर्ज वाटले? 234 कोटी वाटले, नाही वाटले. अशी ही म्हणजे नुसती एका तालुक्याला एवढं कर्ज वाटप केले आणि वसुली चांगला झालाय 57%. त्याचा वसुलीचा परिणाम काय झाला तर गेल्या आदरणीय पवार साहेब, देशाचे कृषी मंत्री पवार साहेबांच्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफीची संधी मिळाली mangaldas bandal साहेब, आणि तालुक्यामध्ये जवळ 100 कोटी कर्ज माफ झालं. आम्ही 2004 साली चेअरमन झालो, 2005ला आम्ही चेअरमन होतो आणि भरभरून लोकांना दिलं. आम्ही कुणाला अडवलं नाही. कारण मंजूर सचिवांनी प्रस्ताव पाठवायचा, ते मंजूर करायचं आणि त्याप्रमाणे तालुक्यात संपूर्ण पाणी आलं, पाईपलाईन झाल्या. रामांना नागवडे तुम्ही आहात, कलियुगाचे राम आहात, तुम्ही आम्हाला पावले आहात आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या पाईपलाईन झाल्या, कारखाना चालू झाला, पाणी आलं.
आमच्या इकडे पाणी नाही आलं बरं का माझ्या गावाला
ते आता तुम्हाला वळसे पाटील आम्ही खासदार घेतोय तुम्हाला आता.
येईल येईल.
तर हे म्हणून तर शिंदे सरकार बोलल्याशिवाय काम होत नाही ना, कारण 72चा दुष्काळ शिंदे बोलतात त्याचं कारण आहे, 72चा दुष्काळ आहे. देशाचे नेते कुठं आंध्रेमध्ये दुष्काळ होता, साहेबांनी या भागामध्ये सगळं पाणी आणलं, शासनामध्ये पाणी आलं, इतर पाणी भागामध्ये सगळे आलं. कारखाना पण त्यावेळेला नव्हता, साखर कारखाना, परंतु शिंदे आपले साहेब जे आहेत त्या भागामध्ये खरोखर बागायत नाही, पाणी नाही, म्हणून ते द्राक्षे लावतायत, पाणी आणतात, कष्ट करतात प्रामाणिकपणे आणि 50-50 लाख रुपये स्वतः एकटे कर्ज घेतात.
6 लाख पाणी आला गेल्या वर्षी.
ते बोलतात तसे वागतात. ते देखरेख संघाचे चेअरमन पण होते, आमचे संचालक आहेत, तडफदार भाषण करतात आणि बोलावे त्याची चालावे त्याची वंदावी पावले माळकरी वारकरी कोतवाल साहेब तुम्ही बोलला, तुमचे शेजारी माने सरदार बसले. मी आपल्याला का सांगतो बाबांनो, बँकेमध्ये जर चांगलं काम केलं तर निश्चित चांगलं होतं, वाईट काम केलं तर त्याचं प्रायश्चित भोगावं लागतंय. आमच्या सोमेश्वर बँकेमध्ये घोटाळा झाला 52 कोटीचा. इंडिया साहेब एवढी मोठी हजारो कोटीचे मालक काकडे साहेब जेलमध्ये बसले. केशवबाबा कुठे पण बसले? जेलमध्ये. आणि बसल्यानंतर आमचं तालुक्यात सगळं कमल विमा हे ना सगळं पूर्वी इथं व्हायचं ते आता सगळं डायरेक्ट पुण्याला जावं लागते. त्याची शिक्षा आम्हाला व्हायला लागली. बँकेमध्ये दादांना म्हटलं, दादा वळसे पाटील होते मिटिंगला पैलवान, मी सांगितलं म्हणजे हे आम्हाला शिक्षा नकोय, एक सोमेश्वर म्हणून आम्हाला त्याचं प्रायश्चित भोगावं लागते, सगळ्यांना कमल करायचं, 3 वर्ष कमल दरवर्षी करायचं, हा फार सचिवांना त्रास होतोय, सातबारा चुकला त्याचं प्रायश्चित आम्हाला भोगावं लागणार आहे, एवढं आम्हाला त्रास देऊ नका. दादा म्हणले अण्णा काय करायचं म्हणले, आता ज्याकाने चुकी केली त्याचं प्रायश्चित आपल्याला भोगावं लागते. वळसे पाटील म्हणजे विधानसभेत तुम्ही अध्यक्ष आहे, थोडं तरी बोला कमी, मग कमी बोलतो म्हणलं बरं आम्हाला बघा ना. दादांनी न्याय दिला, पवार साहेबांनी दादानी ऐकलं, वळसे पाटीलने ऐकलं. विषय होता टमाट्याचं वाटप.
60% किती एकरी 60,000 ना, किती माहिती आहे? बरोबर आहे 60 म्हणजे 6 केला 55, बरोबर आहे का? हा विषय मांडला म्हणजे तुम्ही का आमचं हे मंजूर करा, पीक असो अगर नसो फक्त जमीन धारण पाहिजे. निर्णय घेतला ना साहेबांनी घेतला, वळसे पाटील साहेबांनी सगळ्या लोकांना भरघोस कर्ज दिलं, तांत्रिक कर्ज माफ झालं, लोकांचं कल्याण झालं. पण पुढं काय झालं, लोकांना वाटलं परत थकबाकी.